नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलोय फक्त शंभर रुपये व एकशे वीस रुपये मध्ये T-shirt. फक्त शंभर व एकशे वीस रुपये. क्वालिटी पहा मित्रांनो, वन ट्वेंटी रुपीज फक्त. M L X L double X L size भेटून जाईल. कलर चार्ट मी सगळे दाखवणार आहे मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा, मिस करू नका. कलर चार्टमुळे मी व्हिडिओ मोठा बनवतोय, कलर कस्टमरला लक्षात यायला पाहिजे मित्रांनो. M to double X L size one twenty rupaye only. S आणि एम साईज शंभर रुपये फक्त मित्रांनो. आपला डेलीचं शॉप आहे, व्हिजिट करा, कॉल करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा. कलर चार्ट पहा मित्रांनो, कलर चार्ट. ही साईज आहे एक्सेल. तुमचा जास्ती वेळ न घेता मी फास्ट दाखवतो मित्रांनो. हे बघा, कलरसाठी मी व्हिडिओ मोठा बनवतो मित्रांनो, कलर चार्ट कळायला पाहिजे. पूर्ण बारा कलर असतील मित्रांनो, बारा कलर. एकदम फ्री साईज आहे, हेवी कपडा एकदम. Black M to double X L size भेटेल. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करा, कॉल करा मित्रांनो. त्याची पार्सलची सुविधा नाही आहे, ते लोकलवाल्यांसाठी आहे. हे पाहू शकता, बॉक्स पॅकिंग अशी पॅकिंग येईल मित्रांनो. तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो. असे तीन कलरचा बॉक्स राहील, याच्यामध्ये तीन तीन कलर, टोटल बारा कलर मिळतील मित्रांनो, बारा कलर. ही साईज आहे मित्रांनो S size, S M L X L double X L size मिळेल. पाहू शकता तुम्ही, कपडा पाहू शकता मित्रांनो एकदम. असे कलर चार्ट आहेत मित्रांनो. मी एक एक पीस काढला, व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळे शॉर्टकट मध्ये दाखवतोय. पाहू शकता, फक्त शंभर रुपये, शंभर रुपये फक्त मित्रांनो. M to double X L size, S size पण मिळून जाईल. आणखी नेक्स्ट व्हरायटी आहे मित्रांनो कॅपमध्ये, कॅप T-shirt आहे, फुल स्ट्रेचेबल आहे. त्याच्यामध्ये पण M to double X L size मिळून जाईल. हे पाहू शकता तुम्ही, ही व्हरायटी आहे कॅपमध्ये. कपडा पहा मित्रांनो, फुल स्ट्रेचेबल आहे. कलरसाठी मी एक एक पीस ओपन करतो मित्रांनो, कलर पण समजायला पाहिजे कस्टमरला. हे पाहू शकता, सहा कलर मिळून जातील याच्यामध्ये. हे बरेच कलर आहेत मित्रांनो. आणखी नेक्स्ट व्हरायटी आहे मित्रांनो कॅपमध्ये, कॅप T-shirt आहे, फुल स्ट्रेचेबल आहे. त्याच्यामध्ये पण M to double X L size मिळून जाईल. हे पाहू शकता तुम्ही, ही व्हरायटी आहे कॅपमध्ये. कपडा पहा मित्रांनो, फुल स्ट्रेचेबल आहे. कलरसाठी मी एक एक पीस ओपन करतो मित्रांनो, कलर पण समजायला पाहिजे कस्टमरला. हे पाहू शकता, सहा कलर मिळून जातील याच्यामध्ये.
असे बरेच कलर आहेत मित्रांनो.